संगीत मानापमान हा मूवी फायनली रिलीज झालेला आहे. काय आहे या मूवीचं पहिल्या दिवशीचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आणि त्यासोबतच कशा प्रकारचे रिव्ह्यूज भेटले आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर बघा, संगीत मानापमान हा मूवी जो आहे सुबोध भावे यांनी डायरेक्ट केलेला आहे. डायरेक्टरसोबतच त्या ते या मूवीच्या लीड कास्टमध्ये देखील आहेत सुबोध भावे, त्यासोबतच आणखी सुमित राघवन आहेत, तसंच बरेच काही कलाकार आपण या मूवीच्या लीड कास्टमध्ये आहेत बघू शकतो. त्यानंतर या मूवीचे बजेट जर सांगायला गेलं तर पाच कोटी रुपये या मूवीचे बजेट आहे असं सांगण्यात येत आहे. पाच कोटी रुपये या मूवीला तयार करण्यासाठी लागलेले आहेत आणि बऱ्यापैकी एक ठीकठाक रिव्ह्यूज भेटलेले आहेत. काही काही ठिकाणी निगेटिव्ह टू या मूवीला एक मिक्स रिव्ह्यूज जे आहेत ते भेटलेले आहेत. बऱ्यापैकी मिक्स रिव्ह्यूज म्हणावे लागतील. लोकमत फिल्मी यांनी या मूवीला जवळपास तीन स्टार रिव्ह्यू जे आहे दिलेला आहे पाचपैकी. त्यासोबत बऱ्याच काही क्रिएटर्सनी, बऱ्याच काही लोकांनी या चित्रपटाला एक पॉझिटिव्ह तो एक निगेटिव्ह रिव्ह्यूज जे आहे ते दिलेले आहेत. म्हणजे जवळपास आपण मिक्स रिव्ह्यूज दिलेले आहेत असं म्हणू शकतो. आता पाच कोटी रुपये या मूवीला तयार करण्यासाठी करण्यासाठी लागलेले आहेत. आणि राहिलं या मूवीचं कलेक्शन सांगायची गोष्ट तर सध्या तरी या मूवीचे तेवढे काही जास्त डाटा कुठं अवेलेबल नाही. आता एक दोनच मराठी मूवीज रिलीज झालेल्या आहेत, सध्या तरी तेवढे बॉक्स ऑफिस कलेक्शन मूवीचे अपडेट होत नाही आहे. आणि कमाई जर सांगायला गेले एका ठिकाणीच फक्त या मूवीचे कलेक्शन पहिल्या दिवशीचे जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये झालेले आहे असं दाखवत आहे. मी विचार केला होता की एक एक कोटीचा आकडा हा मूवी तरी गाठेल, कारण की मला अपेक्षा होती मुक्काम पोस्ट बोंबिलवाडी हा मूवी तरी एक कोटीचा आकडा पहिल्या दिवशी गाठेल, किंवा त्यानंतर मला वाटलं की त्याने गाठला नाही तर आता हा मूवी तरी पहिल्या दिवशी एक कोटीचा आकडा गाठेल, परंतु दोन्ही मूवीज थोडेफार अपयशी ठरले आपण असं म्हणू शकतो. एक सत्तर ते पंच्याहत्तर लाख रुपये हा मूवी जो आहे याने पहिल्या दिवशी कमवलेले आहेत, जे की एक ठीकठाक कमी आहे. आज दुसरा दिवस या मूवीचा थिएटर्समध्ये चालू झालेला आहे आणि मागील चोवीस तासाची जर क एक अपडेट द्यायला गेलं तर मागील चोवीस तासामध्ये या मूवीने बुकमाय शोवरती दुसऱ्या दिवशी जवळपास सात हजारपेक्षा जास्त तिकीट जे आहे ते बुक केलेले आहेत. सध्या ट्रेंडिंगवरती हा मूवी आहे बुकमाय शोवरती, त्यामुळे नक्कीच दुसऱ्या दिवशी बऱ्यापैकी जास्त कमाई हा मूवी करेल आणि एक चांगलं कलेक्शन पहिल्या दिवसापेक्षा तरी जास्त करेल असं मला वाटतं. तर तुमचं मत आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा की हा मूवी जो आहे याची दुसऱ्या दिवशीची कमाई किती होऊ शकते व किती नाही. Thank you.